आपण पाहत आहात आवाज आमचा व तुमचा. तर मागंही मी आपल्याला म्हटलं होतो, आपल्या हिंदू तरुणांनी व्यवसाय केले पाहिजे. व्यवसाय एक प्रकारचे नसतात. व्यवसायाला कधी लहान समजायचं नाही. कुठल्याही व्यवसायामध्ये इमाने इतबारे सचोटीने कष्ट केल्यानंतर आहे ना. त्या वरच्या डब्यातून घे. हां. तर व्यवसाय हा कधीही कुठलाही लहान राहत नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला सचोटीनं, इमाने इतबारे कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं की मी एक छोट्याशा व्यवसायामधून व्यवसाय उभा केला. मग तुम्ही व्यवसायामध्ये आपले हिंदू तरुण लाजतात, नाही तर मारवाडी, गुजराती हे जे <clears throat> लोक आहे आणि मुस्लिम, मुस्लिम तर एवढे छोटे छोटे आपले धंदे त्यांनी काबीज करणं लावलेले आहे. तर भंगारचा धंदा असेल, फ्रूटचा धंदा असेल, फ्रूटचं दुकान तर आपल्याला शोधून आपल्या सावं चिकन मटन कापण्याचे कॉन्ट्रॅक्ट त्यांनीच घेतलेले आहे. गावोगावमध्ये मोटरसायकल घेऊन फिरून अनेक वस्तू घरपोच विकत आहे. त्याच्यामुळं आपल्या लोकांचे धंदे कमी होतात. म्हणून आपल्या तरुणांनीही अशा गोष्टीचं आव्हान स्वीकारलं पाहिजे.
आत्ता आमच्या दुकानामध्ये हे बघा, LED TV आहे, होम थिएटर आहे, पुन्हा हे वेगवेगळ्या प्रकारचे स्विच आहे, फिटिंगचं सामान, हे पंखे आहे, हे छोटा 4 पात्याचा पंखा, इकडे आयसोलेटर आहे, पॉवर प्लेट बोर्ड आहे, तुमचे हे मेल फिमेल प्लग आहे, हे 2 पिन टॉप आहे, हे खोसलाचं 3 पिन टॉप आहे, हे केलेनोचं आहे, ग्रेट व्हाईटचं आहे, स्विच आहे, 6 अँपिअरमध्ये आहे. 15 अँपिअर, 20 अँपिअर, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये होल्डर, वेगवेगळ्या प्रकारचे हे फिटिंगचे होल्डर आहे. हे बोर्ड आहे, हे तुमचे मिक्सर आहे, हे वजन काटे आहे, हे स्टार्टर आहे, स्टार्टरचे सगळे स्पेअर पार्ट आहे इथं. हे मिक्सरचं सर्किट ब्रेकर आहे, हे तुमचे गॅसच्या शेगडीचे वरचे नॉब आहे, ही लाइटिंग आहे, हे मल्टीमीटर आहे, हे तुमचे इयर स्पीकर, हेड स्पीकर, हे तुमचे फोकस, हे 2 वर्ष वॉरंटीवाले फोकस आहे. हा कापूस मोडण्यासाठी वगैरे ताण काटा आहे. हे तुमचे कॉम्प्युटरचे लॅपटॉपचे क्वाड आहे. हा झिरो बल्ब आहे. हे बल्ब आहे 10 रुपये 15 रुपये किमतीवाले.
हे कुकरचे वाल, हे वायसर कुकरचे, हे 3RC. आणि पुन्हा हे मोबाईल. हे रिअलमीचे, हे मोटोरोलाचे, Realme, MI, Oppo, Vivo, itel. हे ट्रिमर चे वेगवेगळे, ही डोक्याला लावायची टॉर्च, ही छोटी टॉर्च, हे स्मार्ट वॉच, ही पंपाची बॅटरी, एम सील, हे फेविक्विक, हे तुमचा पॅडल फॅन. हे सर्व PVC material आहे. हे पितळी फवारे आहे पंपाचे. हे स्प्रे पंपाचे लान्स, हे वेगवेगळे लान्स आहे. बेल्ट, याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे फवारे आहे. हे तुमचं मिक्सरचे बेस, किचन <clears throat> चटणी जारचे वेगवेगळे आयटम. हे फ्लेक्झिबल पाईप, हे वायर बंडल, हे पंप, स्प्रे पंप, हे प्लास्टिक फवारे, हे तुमचे रुपयावाले साधे बल्ब, 200चे 200 वॅटचा, 100 वॅटचा. हे तुमचा स्टार्टरचा बॉक्स, हीटरसाठी छोटी टाकी, हे सगळं वर one way, two way, junction box, band. हे LED TV आहे. ही 24 इंची TV आहे. ही 32 इंची. हो, बोला. तर नंतर अजूनही आहे, असे आहे. ओ माऊली, संभाजीनगर.
दुकानची.